ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ पश्चिम छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केट जवळील सर्कस मैदान येथे मागील आठवड्यात सव्वीस फेब्रुवारीला अचानक लागलेल्या आगीमध्ये चाळीस ते पन्नास झोपड्यांचे जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तेथील गोरगरीब नागरिकांना अनेक समाजसेवक व सामाजिक मंडळांनी मदतीसाठी पुढे येऊन जमेल तेवढी मदत करण्यास सुरुवात केली. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील कालेवाडी तालुका मोहोळ या ठिकाणी असलेल्या राधेकृष्ण गोशालाचे संस्थापक अध्यक्ष शामराव विठोबा बाबर व अनिल बाबर यांनी अंबरनाथ सर्कस मैदान या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांना थंडीपासून बचावासाठी चादर वाटप करण्यात आले. या प्रसंगी अंबरनाथ सर्कस मैदान या ठिकाणी राहत असलेले भीमराव इंगोले, सखाराम धुमाल, प्रतीक गोसावी, नागेश जाधव, अशोक इंगोले तसेच भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष धनंजय ओंबासे यांनी राधेकृष्ण गोशालाचे संस्थापक अध्यक्ष शामराव विठोबा बाबर व अनिल बाबर यांचे आभार व्यक्त केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार. या ठिकाणी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस गेल्या आठवड्यामध्ये भीषण आगीचा भडाका झाला. त्याच्यामध्ये चव्वेचाळीस कुटुंब पूर्णपणे राख रांगोळी झाले आणि त्यानिमित्तानं फुल नाही फुलाची पाकळी या स्वरूपामध्ये आमच्या सोलापूर जिल्ह्यामधील श्री राधेकृष्ण गौशाळाचे संस्थापक अध्यक्ष श्री शामराव विठोबा बाबर व त्यांचे लहान चिरंजीव जे समाजसेवेचं कार्य करत असतात आका अनिल शामराव बाबर यांना या गोष्टीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तातडीच्या स्वरूपामध्ये फुल नाही फुलाची पाकळी या स्वरूपामध्ये या गोरगरीब जनतेला काहीतरी सहारा लाभावा यासाठी पूर्णपणे सर्वांना एका कुटुंबाला दोन चादरींचं वाटप केलेलं आहे.
आणि
नाही, आतापर्यंत काही निधी उपलब्ध झालेला नाही. माननीय बालाजी डॉ बालाजी किनीकर साहेब, आमदार साहेब आपले सत्तावीस तारखेला आले होते. त्यांनी या लोकांना तातडीचा निधी दहा हजार रुपये घोषित केला होता, पण त्याचाही आजपर्यंत काही सुगावा लागलेला नाही आणि आतापर्यंत आपल्या प्रशासनाचा एकही अधिकारी आम्हाला भेट देण्यासाठी येथे आलेला नाही आणि या वंचित लोकांना काहीही मदत मिळालेली नाही.
काय नाही, माहिती नाही. राधे कृष्ण गौशाळा सोलापूरवरून मला माहिती मिळाली. फुल नाही फुलाची पाकळीत म्हणून आपले चा- चादरा वाटप करायसाठी आलो मी आणि त्यांना अंबरनाथला सहकार्य त्यांना केलेले.
मदत कार्याबद्दल बोलायला गेलं तर मी ना समाजसेवेचे कामं नेहमी करत असतो. आपली संस्था आहे, गायचं पालनपोषण करत असतो आम्ही. माझं नाव अनिल शंभूराव बाबर आहे. तर ज्या दिवशी सव्वीस फेब्रुवारी दिवशी घटना घडली मला मी न्यूजमध्ये बघत होतो, मला अचानक म्हणली घटना कशी घडली, म्हणलं इथं आमच्या समाजातले लोक तर जवळ जवळ घटना घडली म्हणलं. तर मी इकडे फोन लावला केला तर मला अ, कळायला लागले की इकडे खूप गरज आहे लोकांना आता, म्हणजे त्यांचा पुरा संसार आता उघड्यावर आला आहे. म्हणून अ, मी ना इकडले अध्यक्ष आहे भीमराव काका यांच्याशी माझा संपर्क झाला. मग ते बोलले आणि तुझ्याकडनं काय, तू ज्या प्रकारे समाजसेवेचे कामं करतो, तुझ्याकडे फुल नाही तर फुलं पाकळे म्हणून तू आपल्यातर्फे इकडे काय थोडं सहयोग लाभव, म्हणून मी आज इकडे आलो आहे. आणि इकडे शंभर कुटुंबांना आज ब्लँकेट म्हणून चादरचं वाटप करण्यात आलं आहे. मी नेहमी इथं काय ना काय तर माझे कार्य करत असतो करत असतो म्हणून आज इकडे माझं एक माझं मन होतं, इकडे माझं मन धावून आलं, कारण आपल्या इथं आपला समाज विषय निघाला म्हणून मी आज धावून आलो. मी नेहमी ना असं कार्य करत राहणार. या या माता भगिनीचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठी असू द्या. पुणे ते फुलं पाकड नेहमी हे कार्य करत राहणार. अजून काय मला कोणी मदत मदत मागितली मी शंभर टक्के धावून येणार. शासनाकडे मागणी केलेली आहे, जसंपर्यंत सांगितलं आहे की अजूनपर्यंत त्यांना ते दहा हजार रुपये त्यांना निधी भेटणार ते भेटलं नाही आहे. मग आता आम्ही लोकांना मंत्रालयामध्ये जाणार आहे, त्यांच्याकडनं मी माहिती घेणार की लोकांना लोकांच्या लोकांना पूर्ण वस पूर्ण विकास व्हावा, पूर्ण वसन व्हावं, जेणेकरून यांचं घर जे उजेडावर झालं यांचं परत ते घर याचा आनंदाने परत उभा राहावं. आम्ही पूर्णपणे सहकार्य करतोय. आमची अशी पुढे इच्छा आहे की लोकांना जी तात्काळ मदत भेटावी आणि यांना काय मदत लागू आम्ही नेहमी करत.